मद्यधुंद कार चालकाची पोलीस अधिकाऱ्याच्या वाहनाला धडक बसली. डीसीपी हिम्मत जाधव यांच्या वाहनाला ही धडक बसलेली आहे. पुण्यातील केशवनगर भागातली ही घटना आहे. अपघातामध्ये हिम्मत जाधव यांच्यासहित त्यांची मुलगी किरकोळ जखमी झाली आहे. मुंढवा पोलीस आरोपी कार चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर आपण पाहतोय आताची महत्त्वाची बातमी. पुण्यामध्ये एका मद्यधुंद कार चालकानं थेट वाहतूक विभागाच्या डीसीपीच्या कारला धडक दिलेली आहे. पुण्याच्या केशवनगरमध्ये हा अपघात घडलाय. सुदैवानं डीपीसी डीसीपी हिम्मत जाधव यांना फार काही लागलेलं नाहीये. त्यांच्या मुलीला सुद्धा अंगावर किरकोळ जखम झालेली आहे. काल रात्री ते आपलं काम संपवून घरी जात होते आणि आपल्या कुटुंबासहित कुंभारवाड्याकडे जात असताना दोन मद्यधुंद तरुणांच्या कारनं त्यांना जोरदार धडक मारलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे. चंद्रकांत, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
याच्यातली बातमी हीच आहे. खरं तर पोलिसांचं नाही, विशेष करून ट्रॅफिक पोलिसांचं काम आहे ड्रंक अँड ड्राईव्हच्या केस रजिस्टर करणे, ते ते करतच असतात. पण अशा मद्यधुंद तरुणाच्या बेदरकार ड्रायव्हिंगचा फटका स्वतः ट्रॅफिक डीसीपींनाच बसलाय. मी बाल बाल बचावले, ते पाठीमागून येऊन त्यांनी ठोकर मारली, गाडी स्लो होती म्हणून थोडक्यात वाचले. पण जर उद्या जर आणखीन काही झालं असतं तर मग याचाच अर्थ पोलिसांनी किती पोलिसिंग केलं तर लोक जोपर्यंत दारू पिऊन वाहन चालवणं बंद करत नाही तोपर्यंत अशा केसेस समोर येणार. आणि पहिल्यांदा या ड्रंक अँड ड्राईव्ह केसचा फटका हा ट्रॅफिक डीसीपींना बसलाय. ही सर्वात महत्वाची याच्यातली बातमी असं म्हणावं लागेल. गुन्हा दाखल झालाय, त्या दोघांनी अटकही केली, पण आता तरी इथून पुढे पोलीस आता नाक्या नाक्यावर चेक करून ह्या मद्यधुंद वाहन चालकांना जेरबंद करणार आणि त्यांच्यावर ड्रंक अँड ड्राईव्ह केसेस केसेस गुन्हे नोंद होणार का हेच पाहिजे.
अगदी धन्यवाद चंद्रकांत दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.